नमस्कार मंडळी, कसं काय मजेत आहात ना? मंडळी, लॉकडाऊन असताना मी मस्त छान शहाळ्याची भाजी बनवली होती, पण तेव्हा आई घरी नव्हत्या आणि त्याच्यानंतरही एक दोन वेळा बनवली तेव्हा कल्याणी घरी नव्हती. मग आज कल्याणी आणि आईची दोघींची फरमाईश पूर्ण करण्यासाठी आज मी पुन्हा बनवणार आहे शहाळ्याची भाजी. शहाळं म्हणजे त्याच्यामधली जी आपली मलाई असते त्याची भाजी बनवणार आहोत. तर चला पाहूया, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया आणि बघूया कशी बनवतात शहाळ्यातल्या मलईची भाजी. चला, शहाळ्याच्या मलईची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला हवं आहे ती म्हणजे ही मलाई. ही बघा, मस्त अगदीशी कोवळं शहाळं फोडायचंय, म्हणजे ज्यामध्ये अशी मस्त छान मलाई निघेल अशी ही मलाई घ्यायची आहे बरं का. याला कोणी खोबरं पण म्हणतं, कोणी मलाई म्हणतं, कोणी शहाळं म्हणतं. आपल्याला आज याची भाजी बनवायची आणि ही भाजी कोकण भागामध्ये जास्त बनवली जाते. लॉकडाऊनच्या आधी मी एका रेस्टॉरंटला गेले होते आणि तिथे मी ही भाजी टेस्ट केली होती आणि मला खूप आवडली होती. त्यानंतर मी घरी आली आणि ती मी बनवली आणि घरच्यांना सगळ्यांना आवडली. घरच्यांना सगळ्यांना म्हणजे त्यावेळेस मी, ओवी आणि ओवीचे बाबा होते, बाकी सगळे गावात होते, त्यामुळे आम्हाला तिघांनाही आवडली. त्यानंतर जेव्हा एकदा बनवली होती त्यावेळेस आई आणि कल्याणी होत्या, तेव्हा पण आम्ही चौघजणच होतो घरामध्ये, मी, ओवी, कल्याणी, प्रतीक. तर आम्हालाही चौघांना आवडली, पण कल्याणी आणि आई नव्हत्या. मग म्हटलं की चला आज पुन्हा एकदा बनवावी आणि दोघींनाही टेस्ट करायला द्यावी. तर ही आहे छान मस्त अशी मलाई, खोबरं किंवा शहाळं तुम्ही जे म्हणाल ते. हे मी घेतलेलं आहे एक वाटी, एक मोठी वाटी बरं. ओला नारळ घ्यायचा आहे आपल्याला, हा मी ओला नारळ घेतलेला आहे. वाटण्यासाठी आपल्याला घ्यायच्या आहेत हिरव्या मिरच्या. या पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे जास्त तिखट होऊ नये म्हणून मी 4 पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, लसणाच्या पाकळ्या 10 ते 15, तेजपत्ता, मसाला वेलची, नॉर्मल वेलची, त्याच्यानंतर घेतलेलं आहे लवंग, काळी मिरी, दालचिनी, धणे, जिरं, दगडफूल आणि आलं. यासोबत आपल्याला खसखस देखील घ्यायची आहे. घरगुती लाल तिखट मसाला, हळद, गोडा मसाला, गरम मसाला थोडासा, काश्मीरी मसाला आणि गूळ आणि एक टोमॅटो घेतलेला आहे मी, मीठ, कांदे घेतलेले आहेत 5. तर चला आता बनवूया आपण, कसं बनवतात ते पाहूया. चला, ही मलाई आहे याचे बारीक तुकडे करून घेते. बारीक म्हणजे अगदी बारीक नाही करायचे, नॉर्मल साईजचे करायचे, आपल्याला व्यवस्थित दिसतील असे भाजीमध्ये प्रॉपर. 1 ते 1.25 पळी तेल टाकायचं आहे. आता जास्त तेल नाही टाकायचं आहे, कारण मला फक्त खडे मसाले आणि हा जो हिरवा मसाला आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी टाकते तेजपत्ता, जिरं, धणेपूड सगळं आता यामध्ये, लसूणसुद्धा, आलं बारीक तुकडे करून घेतलेलं आहे, मिरच्या टाकते, खसखस, तेल जास्त तापलं होतं म्हणून मी सुरुवातीलाच खसखस नाही टाकली. हा बघा, हा कांदा आहे, हा चांगला व्यवस्थित जाडसर चिरून घेतलेला आहे, हा यामध्ये टाकते. थोडंसं मीठ. आता वाफेवर जर आपला कांदा व्यवस्थित शिजू द्या, त्यामुळे मी झाकण लावून ठेवते 1-2 मिनिटासाठी. यामध्ये मी टाकते कोथिंबीर. मसाले छान भाजले गेले आहेत, ते मी आता काढते प्लेटमध्ये. थोडंसं तेल टाकते मी आता, कारण आपल्याला ओला नारळ जो आहे तो ज्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत तो व्यवस्थित पुन्हा एकदा भाजून घ्यायचा आहे. आता आपण हे बारीक ग्राइंड करून घेऊया. ग्राइंड झालेला आहे. 2 पळ्या तेल टाकते. हे अख्खी वेलची, मोठी वेलची, सॉरी मसाला वेलची, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे हा एक कांदा. कांदा जरा लालसर झाला की मग टोमॅटो टाकायचा आहे. आता यामध्ये मी टाकते एक टोमॅटो, थोडंसं मीठ. कांदा आणि टोमॅटो दोन्ही व्यवस्थित शिजलेले आहेत. आता यामध्ये टाकते मी हे आपलं केलेलं वाटण. हे बघा, खोबरं, खडे मसाला आणि हिरवं वाटणाचा. आता मी टाकून घेते हे मसाले सगळे. 1 चमचा घरगुती लाल तिखट मसाला. हे बघा, मी तुमचा तिखट किती आहे मसाला त्याप्रमाणे तिखट वापरा, जास्त तिखट करू नका. काश्मीरी मसाला, हा आहे गोडा मसाला, हा मी 2 चमचे घेतलेला आहे गोडा मसाला, आणि हळद. आणि हा आहे 1 चमचा घेतलेला हा गरम मसाला.
आता मी टाकते गूळ. तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गुळाचा वापर करू शकता. मसाले छान शिजलेत, वाटणाचा सुगंध खूप छान येतोय. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते, ते पण जे वाटणाचं पाणी होतं ना अगदी तेच हे बघा. आपल्याला लाईट ग्रेव्ही हवी आहे, जास्त ग्रेव्ही हवी असेल तर जास्त पाण्याचा वापर करू शकता, पण मला अगदी लाईट ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी कमी पाणी टाकते. ही ग्रेव्ही जरा अगदी जाडसर आहे तर मला अजून थोडी ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी गरम पाणी टाकते. सगळं काही या ग्रेव्हीवरती आहे. तुम्ही ही ग्रेव्ही कशी बनवताय प्रॉपर, ही प्रॉपर जर ग्रेव्ही झाली तुमची तयार, मग तुमची शहाळ्याची भाजी बघा सगळी कमाल आहे या ग्रेव्हीची. सो मेक शुअर तुमची ग्रेव्ही एकदम छान झाली पाहिजे. हे बघा शहाळ्याचे हे तुकडे आहेत, हे मी आता यामध्ये टाकते आपल्या ग्रेव्हीमध्ये. आहा, मस्त छान शहाळ्याची ही भाजी इतकी चविष्ट होईल ना तयार, एक बार खाओ की तो खाते रह जाओगे, इतकी चविष्ट तयार होईल. एक 5 मिनिटं तरी आता ही भाजी अशी शिजू द्यायची आहे. गॅस अगदी मी स्लो केलेला आहे, फास्ट गॅसवरती नाही, मीडियम आचेवरती करा. बघा मीडियम आचेवरती, मी पण स्लोवरती नाही, मीडियम आचेवरती ही आता भाजी शिजवायची आहे प्रॉपर, तर तुमची मस्त छान अशी शहाळ्याची भाजी तयार होईल. 5 मिनिटं झालेले आहेत. आहा, मस्त असा छान सुगंध सुटलेला आहे भाजीचा. वाव, हे बघा अशी छान मस्त, हे बघा वरती तेल आलेलं आहे, म्हणजे आपली भाजी छान झालेली आहे. पिठाची एकही गुठळी राहता कामा नये पोळा काढताना, आणि तवा चांगला तापलेला असला पाहिजे आपला, का पोळा छान निघतो. बघा मस्त छान बॅटर तयार झालेला आहे. तवा चांगला तापलेला आहे.
आपली Shahalyachi Bhaji तयार झालेली आहे. मंडळी, कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. प्रेझेंटेशनसाठी आपलं जे शहाळं असतं ते तसंच ठेवा आणि कुणालाही सर्व करताना ती भाजी शहाळ्यामध्ये टाका आणि मग त्यानंतर अशी सर्व करा. छान दिसेल की नाही? पाहुणे पण खुश आणि मुलं पण खुश आणि आपण पण खुश, बरोबर की नाही? मस्त. शहाळ्याची भाजी तयार झालेली आहे. आई, तुम्हाला कांदा निंबू देऊ?
नको नको.
कल्याणी तुला?
मला पण नको.
हा नको नको.
नको नको.
मग आता तुम्ही टेस्ट करा आणि मला सांगा कशी झाली आहे भाजी ते.
प्रश्नच नाही, एक नंबर, जाम भारी, एकदम भारी भाजी, शपथ.
छान आहे.
मस्त.
कशी आहे कल्याणी?
मस्त, खूप छान झालं, मस्त.
आईंची आणि कल्याणीची राहिली होती खायची भाजी, तर म्हणून म्हटलं की चला दोघींची फरमाईश पूर्ण करूया. तरी भाजी तुम्ही पुरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकतात.
खूपच मस्त आहे.
मी आता पोळ्यांबरोबर बनवली आहे. डाळ भात आणि ही भाजी खाऊ शकतात, खूप छान लागते.
पोळ्याबरोबर मस्त लागते.
पण आम्ही पोळे खातो म्हणून मग मी पोळे बनवलेले आहेत. कोकण भागामध्ये ही जास्त भाजी बनवली जाते, शहाळ्याची भाजी.
खूप टेस्ट आहे
मस्त झालं.
छान आहे ना?
ना.
शहाळं का ते टेस्टी असते.
खाल्लं मी तेच पहिलं खाल्लं. माझ्यापैकी 100 पैकी 100.
अगो गो गो गो. तर म्हणजे तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही देखील नक्की बनवा शहाळ्याची भाजी. शहाळ्याची भाजी, ओल्या नारळाची भाजी किंवा मग नारळाची भाजी, तुम्ही जे काही बोलू शकता ते बोला, पण याला शहाळा आपण म्हणतो आणि शहाळ्यातल्या ही Malai chi bhaji असते. ठीक आहे, तर छान छान कमेंट करा आणि बनवा. आणि तुमच्यापैकी बरेच जण रेसिपी बनवतात आणि मला इंस्टाग्रामवरती टॅग देखील करतात. खूप छान वाटतं की मी ज्या रेसिपी दाखवते त्या तुम्ही बनवताय. Thank you so much. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू द्यात. And all keep smiling and bye.
Bye. आणि करून बघा.